नमस्कार मित्रांनो, मी तुमचा रोहित आणि स्वागत आहे तुमचं माहिती केंद्रामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी सौर कृषी पंप यासाठी अर्ज केला आहे, म्हणजे लक्षात घ्या ते अर्ज मेडा अंतर्गत केले असतील किंवा मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेअंतर्गत केले असतील, अशा शेतकऱ्यांना आता पेमेंट करण्यासाठी हा त्यांच्या मोबाईलवरती एस एम एस येत आहे. पहिलं कसं होतं, आपल्याला महावितरणच्या वेबसाईटवरती जाऊन लाभार्थी सुविधामध्ये जाऊन आपल्याला आपला I D टाकून ते चेक करावं लागायचं की आपलं हे पेमेंट करण्याचा हा ऑप्शन आलेला आहे किंवा नाही. तर आता काही दिवसामध्ये म्हणजे तेवीस, चोवीस, पंचवीस या तारखेपासून बहुतेक असे शेतकरी आहेत हे ज्यांच्या मोबाईलवरती हा पेमेंट करण्याचा एस एम एस त्यांना हा आलेला आहे. खूप शेतकऱ्यांमध्ये संभ्रम आहे की हा जो येणारा एस एम एस आहे तो फेक आहे का, किंवा ह्या एस एम एसला धरून आपण पेमेंट करायचं किंवा नाही करायचं, ही सगळी आता महत्त्वाची माहिती आहे जी आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न वाया घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचा जो एस एम एस आहे तो खूप शेतकऱ्यांच्या मोबाईलवरती आलेला आहे. तर बघूया एस एम एसमध्ये नक्की काय आहे. तर सोलर कृषी पंपाकरिता आपण सादर केलेला अर्ज क्रमांक खाली एम के I D दिलेला आहे. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत अंतर्भूत करण्यात आलेला आहे. याबाबत योजनेचे संकेतस्थळावरती खाली वेबसाईट दिले. लाभार्थी हिस्सापोटी रुपये बत्तीस हजार पंच्याहत्तर रकमेचा भरणा आपण करावा. धन्यवाद महावितरण. तर या एस एम एसमध्ये तुम्ही बघू शकाल की तुमचा हा एम के I D असेल तो ह्याच्या या ठिकाणी आलेला असेल आणि तुमची जी रक्कम तुम्हाला पे करायची आहे, म्हणजे तुम्ही तीन एच पीसाठी किंवा पाच एच पी किंवा साडेसात एच पीसाठी अर्ज केला असेल तर त्याप्रमाणे ती रक्कम जनरेट होऊन या ठिकाणी येईल. मी हा पाच एच पी पंप जनरल कॅटेगरीमधून अप्लाय केला होता, त्याच्यामुळे ही बत्तीस हजार पंच्याहत्तर रुपये एवढी ही रक्कम या ठिकाणी आलेली आहे. आणि लक्षात घ्या मित्रांनो, हा जो अर्ज केलेला आहे तो मेढा अंतर्गत अर्ज केलेला आहे आणि त्याचा आता पेमेंट करायचा जो एस एम एस आहे तो आता शेतकऱ्याच्या मोबाईलवरती आलेला आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल तरी आम्ही जर मेढा अंतर्गत अर्ज केलेला असेल तर तो महावितरणमध्ये अंतर्गत झालेला आहे तर तो बघायचा कसा? तर लक्षात घ्या मित्रांनो, हा एम के I D आहे, हा लाभार्थी क्रमांकामध्ये टाकून देखील तुम्ही पाहू शकता किंवा महावितरणच्या सुरुवातीला आपण लॉग इन करतो तेव्हा जे मेढाचं लॉग इन आहे ते तुम्ही महावितरणमध्ये देखील वापरून तुम्ही लॉग इन करून तुमची जी माहिती आहे म्हणजे अर्ज भरलेल्याची ती तुम्ही पाहू शकता. तुम्हाला काय त्यामध्ये प्रॉब्लेम असा येणार नाही. आणि खूप जणांना शेतकऱ्यांना वाटतं असं की ही जी लिंक दिलेली आहे, म्हणजे काही वेळेला कसं की फेक एस एम एस देखील येतात आणि खूप आपण घाबरतो की लिंकवर क्लिक करायचं आहे किंवा नाही. तर असं खूप वेळा होतं, कारण पी एम किसान योजनेच्या बाबतीत देखील असे खूप फ्रॉड झालेले आहेत, म्हणजे जे फ्रॉड करणारे आहेत त्यांनी एस एम एस पाठवून, त्यामुळे देखील तुम्ही ह्या लिंकवर क्लिक नाही केलं तरी देखील चालेल. आपण जी महावितरणची वेबसाईट आहे तिथे जाऊन देखील हे पेमेंट करू शकतो, हा एम के I D त्या ठिकाणी टाकून. चला तर आता तेच बघूया की महावितरणच्या वेबसाईटवरती जाऊन आपल्याला पेमेंट हे कशा पद्धतीने करता येणार आहे. तर मित्रांनो, महावितरणच्या आपल्या वेबसाईटवरती यायचं आहे, त्याच्यानंतर मागेल त्याला सौर कृषी पंप योजना ह्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ही वेबसाईट थोडा वेळ येते, त्याच्यानंतर चालू होईल.
त्यानंतर अशा प्रकारचं पेज आहे ते तुमच्यासमोर ओपन होईल. खाली खाली यायचं आहे, तीन लाईन आहेत त्यावरती क्लिक करायचं आहे, लाभार्थी सुविधा हा ऑप्शन निवडायचा आहे. त्यानंतर अर्जाची सद्यस्थिती यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर लाभार्थी क्रमांकाद्वारे शोधा ह्याच्यावरती आपल्याला म्हणजे तुम्ही मागेल त्याला सोलार अंतर्गत जर अर्ज केला असेल तर त्या ठिकाणी तुमचा लाभार्थी क्रमांक म्हणजे बेनिफिशियरी I D टाकायचा आहे. जर तुम्ही मेढा अंतर्गत हा अर्ज भरला असेल तर तुम्हाला एस एम एस स्वरूपात एम के I D मिळाला आहे, तो टाकून देखील तुम्ही इथे पुढच्या स्टेपवर म्हणजे जाऊ शकता. या ठिकाणी क्रमांक टाकायचा आहे आणि शोधा या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर नेक्स्ट पेजवर आपण पोहोचणार आहोत. त्यामध्ये तुम्ही पाहू शकाल लाभार्थी क्रमांक आहे, जिल्हा, लाभार्थ्याचे नाव, त्याचा आधार कार्ड क्रमांक, त्याचा भ्रमणध्वनी क्रमांक आणि अर्ज दिनांक म्हणजे ज्या दिनांकाला त्या लाभार्थ्याने हा अर्ज केलेला आहे तो दिनांक या ठिकाणी येईल. त्यानंतर कोणत्या कॅटेगरीमधून केलेला आहे आणि त्यानंतर पंप किती एच पीचा आहे हे देखील या ठिकाणी येणार आहे. त्यानंतर तुमचा अर्ज ड्राफ्ट मोडमध्ये सेव्ह केला आहे म्हणजे लक्षात घ्या हा अर्ज पूर्णपणे सेव्ह झालेला नाही आहे. कृपया अर्ज सबमिट करण्यासाठी पेमेंट प्रक्रिया पूर्ण करा. हे तुम्हाला पेमेंटची प्रक्रिया आहे ती पूर्ण करून करायची आणि त्यानंतर तुमचा हा अर्ज आहे तो योग्यरित्या सेव्ह होणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला जो कंपनी निवडायचा ऑप्शन आहे तो येणार आहे. खूप शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये कसं होतं की ते पेमेंट आधी करतात पण पेमेंट केलं जातं त्यांच्याकडून, पण जो काय वेंडर सिलेक्शनचा ऑप्शन आहे तो येत नाही. तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आता नाही आला तरी थोड्या कालावधीनंतर देखील तुमचा हा जो वेंडर सिलेक्शनचा ऑप्शन आहे तो त्यामध्ये येणार आहे. तुम्ही अर्जाच्या स्थितीमध्ये जाऊन किंवा हा ऑप्शन आला की नाही हे तुम्ही चेक करू शकता. तर मित्रांनो खाली यायचं आहे आणि प्रोसीड टू पेमेंट हे जे बटन आहे तिथे येऊन तुम्ही या योजनेचं जे पेमेंट असेल ते तुमचं ज्या पंपाच्या कॅटेगरी वाईज बनलं असेल म्हणजे तीन एच पी, पाच एच पी आणि साडेसात एच पी त्यानुसार तुम्ही हे पेमेंट करू शकता. तर मित्रांनो व्हिडिओ इतकाच होता. जर तुम्हाला एस एम एस आला असेल तर तुम्ही पेमेंट करू शकता. महत्त्वाच्या गोष्टी आहेत, तुमच्या सातबाऱ्यावरती बोर विहीर काय असेल तर त्याची नोंद असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला जर एन ओ सी मागितलं असेल म्हणजे ग्रीन झोन असेल किंवा अति प्रा पाण्याचं क्षेत्र असेल तर एन ओ सी मागितली आहे त्यावेळेला तर ती तुम्ही व्यवस्थितरित्या दिली असाल तर तुम्हाला या योजनेसाठी पेमेंट करायला काहीही हरकत नाही. आणि काही कारणास्तव तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला तरी देखील हे जे पैसे भरताय ते तुम्हाला रिफंड मिळणार आहेत. त्यामुळे तो मित्रांनो या सगळ्या बाबींचा विचार करून तुम्हाला हे योजनेचं पेमेंट करावयाचं आहे. तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ इतकाच होता. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत धन्यवाद.